हॅलो, नमस्कार.
ओके म्हणते
जेवलेस का तुम्ही सगळे?
जेवलीस का नाही म्हणतात, जेवलीस का?
आमच्याकडे जेवलेस का म्हणता?
मराठी शिकून घे जरा शिकून.
हो, माझा मित्र आहे सागर, त्याच्या बड्डेला ज्याने ज्याने त्याला बड्डेच्या शुभेच्छा दिला ना त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद. त्याच्या तोंडाला छाले झाले ना, त्याच्या तोंडाला छाले झाले तर म्हणून त्याच्यामुळे मी लाईव्हला आली.
मावशीने मागच्या घरात या मावशीने त्यांनी घर सोडलं ना, तर सगळं मागच्या घरातलं बाहेर फेकला, म्हणजे आपलं कसं स्टुडिओ.
तो बोलला तर बोलून घे. ए विशाखा, हाय कर ग.
हाय, नमस्कार सर्वांना. ही माझी मैत्रीण आहे नवीन. दाखव का तुझं तोंड, दाखव ना ग एकदा.
ए शी, मला लाज वाटते बाई.
ही सागरिका आहे बरं, तिचं नाव सागरिका आहे, सागरिका. ही माझी मैत्रीण आहे.
मी सागरची मैत्रीण आहे ना. अच्छा, मला थोडंसं काय माहिती, माझा स्किनचं काहीतरी प्रॉब्लेम
हा,
मला नोटिफिकेशन का बरं नाही लाईव्ह
झालेला आहे म्हणून मला नाही का दाढी मुची येऊन गेली. मला ट्रीटमेंट करायची आहे. कोणी जर असेल तर सांगा की मला. कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर असेल, कोणी स्किन केअर करणारा किंवा असं हेअर रिमूव्ह करणारा असेल तर इथं कॉन्टॅक्ट नंबर द्या.
असं काही नाहीये, ही साऊथ आफ्रिकावरून आली ना म्हणून ही अशी दिसते.
चांगलं. ॲक्च्युली काय झालं माहिती का, मी वरणबट्टी मला खूप आवडायची, तर प्रॉब्लेम इथूनच क्रिएट झाला. काय माहिती कसं काय झाला.
ऍक्च्युली ही ना साऊथ आफ्रिकावरून आलेली आहे म्हणून ना ही अशी काळीच आहे. आणि हिला वाटतं की इकडे येऊन काळी पडली खानदेशमध्ये.
ओ म्हणे माय बबले एकच केसार, ओ म्हणे माय बबले एकच केसार फुगे.
हिला वाटतं खानदेशचं ऊन लागल्यामुळे ही काळी पडली.
ॲक्च्युली बड्डेचं सेलिब्रेशन तर काही झालं नाही, त्या मेल्याने पैसेच दिले नाही मला.
कमी जास्त होईल.
त्याला बोलली मी सेलिब्रेशन करू म्हणून, त्याला नाही आवडत.
मशीन
बिग फॅन सागर भाऊ, सांगते मी त्याला. हा
कमेंट्स वाच, कमेंट्स वाच सगळं कमेंट्स.
सागर दीदी काही बोलतात हा तुम्ही.
इश्श,
चला वरमबट्टी वरम भात खाऊ. ओके, जेवलेस का तुम्ही सगळे?
जेवलेत का नाही म्हणतात का, जेवलेत का म्हणतात?
ॲक्च्युली काय झालं माहिती का, आमचा जो अपकमिंग जो व्हिडिओ आता थोड्या वेळात सुटणार आहे ना, त्याची ऑलमोस्ट एडिटिंग झालेली आहे. तर लवकरच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल. आणखी एक अर्धा तासाने अपलोड करतो मी त्याला, तेच काम चालू आहे.
तू किती
अरे बाबा, मेमरी कार्ड कशा?
नाही आपला
मेमरी कार्ड त्याच्याच आहे ना, तिच्या चेक करणं.
डाटा केबल चेक करणं मग.
ॲक्च्युली विशाखा स्वतः फोटोग्राफर पण आहे, व्हिडिओ एडिटर पण आहे आणि बरेचसे कामं ती करून घेते.
ओ thank you. हा,
आता घर आता सकाळीच मी तिच्या घरी गेलो तर गटर काढत होती ती. माय हो म्हटलं काय बी करतो म्हटलं.
असं सगळं सांगायचं असतं का ग सिक्रेट?
तिथं लावायची तू बाई ना,
असं काही पण.
मग चांगली गोष्ट.
गावाची
ऑलराऊंडर आहे ती. छान वाटतं मला, प्राऊड वाटतं मला तिचं, कारण इतकं सारं टॅलेंट घेऊन ती आलेली आहे जन्माला. नाहीतर काय झालं आमच्याकडे गंडे मोठा पोरं काय.
आणि ते कसं झालं, मला गटार काढायला ना एक माणसाची कमी पडत होती ना, मग मी हिला आफ्रिकेवरून बोलवून घेतलंय जळगावला.
ऍक्च्युली प्रॉब्लेम हिचा असा आहे की तीनच्या पुढं बाहेर नाही, बाहेर थांबत नाही.
कमी नाही झाला.
तिला विचारले मी की तू तीनच्या पुढं का बाहेर काय थांबत नाही, तर ते बोलले की तीनच्या पुढं घरात डुकरं घुसून जाता म्हणे. <laughs> म्हटलं असं काय बोलते, म्हणजे काय डुकरं व्हायला जाते काय तू घरी म्हटलं. असे बरेचसे कोणाचे पर्सनल प्रॉब्लेम असतात, कोणाचं काही असतं. आता माझा एक प्रॉब्लेम आहे, मला संध्याकाळी एक केस थोडं जास्त वाढून जाता, म्हणजे सकाळी मला कट करून निघावं लागतं, म्हणून मी पण 3च्या पुढे 4च्या पुढे घरी चालली जाते. मग काय सांगू तुम्हाला, प्रत्येकाचं काही ना काही घडामोडी चालू असतं. ते आज तर कोणाचे कमी, आमचे जास्त असतं. म्हणून म्हटलं एक न्यूज चॅनल चालू करून टाकू.
बस ग, एवढी काय केसांवर भारी भरते काय माहिती.
आम्ही येऊ का जगड जळगावच्या बरं मट्टी खायला? मग मग या ना, विषय काय चालू आहे, तुम्ही बोलता काय? बायको आहे काय खरं तू नाही हो माय, कस काय बायको राहीन
पोरगी आहे.
अरे बापरे,
एवढे गंडे मोठ्या पोरशी लग्न करेन का मी? डगरा डुकरा बाहेर गेलं.
मी बी करणार नाही एवढं काळ्या माणसाशी लग्न.
हो म्हणे माय बाबा एकच केसर बघेल. म्हणून म्हणतो टिल्लू घालू टोंगल घालू लपे गात म्हणा कान, टिल्लू घालू टोंगल घालू लपे गात म्हणा कान, शुरा म्हणते बायको मी केशरी ना पान.
माझ्या अर्धाला फोन लावला, डायरेक्ट अर्धाला फोन लावला.
हो म्हणे माय बबले एकच केसर फुगे. ऍक्च्युली मी बरेच 1.5 वर्षानंतर मी आज लाईव्हला आलेली आहे. सॉरी, सागरने सांगितलं की तू लाईव्हला जा, म्हटलं मग चला, म्हटलं लाईव्हला जाऊ म्हणून ते म्हटलं तर
ऍक्च्युली ती सागरची आफ्रिकेवाली गर्लफ्रेंड, ज्याच्यावर मी भांडत असते सागरशी, असंच आहे ते.
असं बोलायचं नाही, असं बोलायचं. मी गर्लफ्रेंड वगैरे नाही आहे त्याची, मी जस्ट फ्रेंड आहे, only friend, best friend, best friend, best friend असं नसतं.
मग कोण आहे तू? मग तो तो म्हणतो की माझी गर्लफ्रेंड आहे ती.
माझ्या गॉगल घालले, दाढी त्याच्यासारखी उगवली म्हणजे गर्लफ्रेंड झाली का मी? काही काही भावरट सारख्या गोष्टी करतो तू, तुझ्या पुट्टीचा फटाका तुझ्या.
मायावाला नवरा माझ्याशी एवढा भांडतो का बाबा?
अरे येडे, हो म्हणे माय काय शिव्या देता माय, काही बोल राहिले. हो म्हणे माय बबले एकच के सारखं घे. अजून घ्यायचं काही गुखाना घ्या, माय गुखाना घेत.
हो का ना का जळगाववरून आणली केळी, नाशिकची घेतली द्राक्ष. जळगाववरून आणली केळी, नाशिकची घेतली द्राक्ष. पण मलाच समजलं नाही मी या काळाच्या प्रेमात कसं काय झाली वेडी.
ऍक्च्युली उलटी बोलली ते कसं, नाशिकचे घेतले होते द्राक्ष, जळगावून आणली होती केळी.
अरे हा,
नाशिकचे घेतली होती द्राक्ष, जळगावून आणली होती केळी. पण मलाच समजली नाही ते या कायच्या प्रेमात मी कस काय झाली वेडी.
असं आहे ते. अजून एक घेते हा.
मी
तुडक्याल मुडकेल घर माटी परे बुरु बुरु, तुडक्याल मुडकेल घर माटी परे बुरु बुरु, येना सासरा पे दारू आणि सासू करे कुरु कुरु. <laughs> काय बोलता माय जेव्हा पुढचं का ना.
खानदेशात वरणबट्टी आणि भरीत आणि वरणबट्टीला देता मान, खानदेशात भरीत आणि वरणबट्टीला देता मान, मी यांची गोठी नेव्या गोठीत बांधलेले सांड.
म्हणे माय ए मला याच गोष्टीमुळे आवडत नाही. अजून एक आहे, अजून एक आहे.
टाइम देखील भरपूर लागतो.
जाहीर आणि तू वावर मा वाकडा तिकडा शिरस्ता, जाहीर आणि तू वावर मा वाकडा तिकडा शिरस्ता.
टाइम देखील भरपूर आहे का? मिनिटाच्या वर टाइम देखील आहे.
सागर राजपूत एवढा स्वस्त आहे काय एखादा मावी व्यवस्था.
टाइम देखील म्हणजे
<laughs> हो म्हणे माय तुम्ही बायना काय काय बोली राय ना रे भाऊ, तिला दादा काय बोली राय ना तुम्ही, काय गरीब माणसाला काय बोल राय ना, काय काय असं एखाद्याला काय गालावरून शिडावा नाही, एखाद्याला बरं वाटस, एखाद्याला बरं नाही वाटस.
7 ते 1 7 ते 1.
उखाणा एक्सपेक्ट. ओ ओके ओके ओके.
मग रे मला
माझ्यासोबत उखाणामध्ये ही जिंकून गेलेली आज. मी खाली म्हणजे मी फेल झाली आज उखाणांमध्ये.
ऍक्च्युली जे उखाणे जे बघता ना तुम्ही, ते माझा जो फ्रेंड आहे ना सागर, तो लिहितो.
तिथे मन सागर
हा
तिचा जितका चेहरा काळा आहे ना, जेवढा गंदा चेहरा त्यापेक्षा चांगले लिहितो तो.
नाही आला, नाही आला.
म्हणे माय हो. करा ना कंटिन्यू करा ना तुम्ही, काय थांबले दादा तुम्ही, असं काय करता, करा ना कंटिन्यू.
थोडस दादांना दाखवून द्या.
हे बघा हे आपला नाही नाही बस बस इतकंच दिसेल तुम्हाला, थोडस दाखवून दे त्यांना. बस बस बस. हा हे बघा हे बघा कशी कर राहिली येडी पवळी. बस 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 बस. हे थोडं कसं काय अडीच बघी कसं सांगतात तडी कोण पास सांगतो तडी लाईक तर करणं वडील का नाही व्हिडिओ. आणि हळूहळू थोडंसं काय ते काम वाढवतोय तो बी करतोय तो विचार कामा काहीतरी, म्हणून 7, 8, 10 एक दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही त्यांनी.
जय आदिवासी,
ऍक्च्युली सागरच्या चेहऱ्याची ट्रीटमेंट चालू आहे, खूप छान पद्धतीने ट्रीटमेंट घेतोय तो. पण डॉक्टर असं बोलले की सध्या एक 50,000 रुपये खर्च झालेले, पण तरी फरक नाहीये, तर नाही म्हणतोय तो.
जय आदिवासी.
ओ
क्रीम घेताय का?
क्रीम कितीला आहे दादा क्रीम? माझा बजेट तर 100च्या वरती नाहीये.
अगं घेऊन घे क्रीम.
काय रे हो यशवंत यशांच्या टपरीवर तुझ्या मित्र बिर्याणी खायला आलता भाऊ. अरे जाऊ दे ना, खाऊ दे ना, आता खाऊ देता का विचारायला. सागर सकाळी मार्केटला मला वेळ लढाई हिरो स्टाईल मध्ये. ओके ओके चलेगा चलेगा, भेटून मार्केटला उद्या. काय ताई काही बोलत नाहीये, ताई बोला ना.
काय बोलू, आज सागरच्या मैत्रिणीने माझी बोलतीच बंद करून टाकली आहे, एवढी बोलू राहिली ती.
अशी अधून मधून त्याची मैत्रीण येत राहील लाईव्हला, तर तुम्ही येत राहत जा. आता थोडस का काहीतरी चेंजेस करूया म्हटलं. सागर कसा माहिती का, तर चेहरा खराब आहे ना, त्यामुळे तो येत नाही. तर हे केस बघ ग माझे, ते ताणतं थोडे तिकडे.
झिपोटा झाल्या सगळ्या केसांच्या.
अगं ते बुरशी लागले केसांना, ते पैसे नाही म्हणून कापत नाही.
मग हेअर स्पा करून घे ना, हेअर स्पा करून घे.
हो, Okay okay.
हा.
आता कसं आहे माहिती की इथे सारखं ट्रीटमेंट नाही घेत मी. कसं पैशाचा बी बजेट नावाचा बी एक काही विषय असतो का नाही, त्याच्यामुळे मी बी थांबलेला आहे, सॉरी थांबलेली आहे.
मी काहीच करत नाही. म्हटलं साऊथ आफ्रिकेवरून काहीतरी घेऊन ये नाही तर काहीच घेऊन आली नाही.
<laughs>
इकडे येऊन रोजची वरणबट्टी खाऊ राहिली ती.
मग वरणबट्टी तर आवडते ना माय, काय काय बोलते का, तेवढी फार लागते वरणबट्टी.
मग
तेल लावा खिशाना, तेल लाव खिशाना. हॅलो बाई, Okay okay.
झालं का?
चला एक काम करा, तुम्ही तुमच्या गावाचं नाव मेन्शन करा, आपण बोलूया थोडं. अमर रगडा करू नका झगडा. <laughs> काय काय टाकता हो. जय श्रीराम, हॅपी बर्थडे बोल. धन्यवाद. मला माझ्या बर्थडे निमित्त ज्यांनी, सॉरी सागरच्या बर्थडे निमित्त ज्यांनी त्याला मेसेज केले, प्रत्येक कॉलिंगच्या माध्यमातून असो, मेसेजच्या माध्यमातून असो, फेसबुकच्या माध्यमातून असो, कुठल्याही माध्यमातून तुम्ही त्याला रिप्लाय मेसेज केल्याबद्दल धन्यवाद. मेसेजेस खूप येतो, प्रयत्न करतोय आणि तुम्हाला जसं जसं वेळ मिळेल तसं तो मेसेजचा रिप्लाय देणार आहे. कमीत कमी 20,000 ते 20,000 प्लस
स्वामीनारायण मंदिरमध्ये
मग येते परमिशन येते.
बर्थडेचे मेसेज आलेले. तर छान वाटतं तुमचं सगळ्यांचे इतकं मनापासून प्रेम भेटतं, तुम्ही टाइम काढून मेसेज करता त्याला, तर धन्यवाद.
आपल्याला करू शकतो असं आहे ना, जाऊन आपण
परमिशन येते पण
सदैव तुमचं असंच प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ बघत राहा आणि फॉलो करत राहा आपल्या अकाउंटला. आणि आपला थोड्याच वेळात एक नवीन व्हिडिओ सुटणार आहे, तोही तुम्ही बघा, तोही तुम्हाला आवडेल. व्हिडिओचा टायटल आहे काय, काय स्पेशल आपला व्हिडिओ का गं, काय स्पेशल आपला?
करणी चौक आहे.
करणी कोटायनी रे, पित्तरपाटा स्पेशल आहे.
पैसे पाठा
पित्तरपाटामध्ये इथं म्हणजे जसं की
काही नको
काय देतो लाईव्हला आला 500
पित्तर असतात बऱ्याचशा बऱ्याचशा आणि सगळ्यांच्या घरात असतात. तर अवा एक ना दोन दोन गॉगल का त्या घरच्यांना लावलं होतं का, असं काही काही वेळागड करते, पागल बावरट मुलगी ती, कळत नाही हिला.
ये नंतर बघा ना
असे दोन दोन गॉगल, अरे फसला ना ते माझ्या केसात, येडी जावर, काय काय करते तू बाय. अगं ते ताना अगं ते केस मी त्याला नाव सांगितलं, काय करू राहिली माय, काय नाही, पूर्ण पूर्ण केस खराब करून टाकलं.
संध्याकाळी
चल बाय.